सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी शनिवारी शाहूवाडी तहसील कार्यालयाजवळील जुने शासकीय धान्य गोदाम इथं होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी समीर शिंगटे यांनी याबाबतची माहिती दिली. महायुतीचे आमदार विनय कोरे आणि महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील अशी मुख्य लढत शाहूवाडी panhala मतदारसंघात आहे. शाहूवाडी तहसील कार्यालयानजीकच्या शासकीय धान्य गोदामात शनिवारी सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. ईव्हीएम मशीनसाठी चौदा टेबलवर मतमोजणी केली जाणार आहे. पोस्टल मतांची सहा टेबलवर मोजणी होईल. मतमोजणीच्या पंचवीस फेऱ्या होणार आहेत. त्यासाठी शंभर कर्मचारी काम करणार आहेत. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी समीर शिंगटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रामलिंग चव्हाण, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार कार्यरत आहेत. दोन लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. दोन्ही गटाकडून विजयाचे दावे केल्यामुळं मतदारसंघातील कार्यकर्ते गॅसवर आहेत. सभेत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या आहेत. लाडक्या बहिणींनी कोणत्या भावाला ओवाळणी दिली हे चित्र मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे. कार्यकर्ते मात्र आकडेमोडीत गुंतले आहेत.